नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत देवर्जन या भागामध्ये. या ठिकाणी ऊसाचा प्लॉट आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे कांत रोडगे साहेब, यांचा प्लॉट आहे. आता इथं बघू शकता आपण ऊसाची काय परिस्थिती आहे. आता 10,001 ही जात आहे. या ठिकाणी भूअस्त्र सुपर, ग्रो मॅजिक ॲडव्हान्स याचा वापर करून हे किती अतिशय चांगल्या पद्धतीचं ऊस आलेला आहे. तुम्ही हे ऊसाचे कांडी पाहू शकता, बुडापासून ते पार वरपर्यंत बघू शकता. हे जवळपास 4 महिन्याचं पीक आहे. तर आज या घडीला किती कांड्या झाल्यात बघा,
सहा सहा खांडे, सातव्या खांड्याला, सातव्या खांडे.
6 कांड्यावर आलेला आहे ऊस. त्याच्या पानाची साईज सुद्धा बघू शकता आपण. सर इकडे जरा कॅमेरा करा. 4 बोटापेक्षा रुंद असे पानं झालेले आहेत, ज्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया झपाट्याने होऊन ऊसाच्या कांडीची साईज वाढते, ऊसाचा घेर वाढतो आणि त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं. साखरेचं प्रमाण वाढलं म्हणजे त्या ऊसाचं वजन वाढतं, म्हणजे 25 ते 30% उत्पन्न वाढवून देणारं भारतातलं एक नंबरचं इंडियाग्रो ब्रँड आणि त्याचं भूअस्त्र सुपर आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स हे प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यानंतर याच्यावरती एक फवारणीसुद्धा घेतलेली आहे, ज्याला ओलिप सुपर 16 म्हटलं जातं. त्यासोबतच प्राऊड जे की बुरशीनाशक आहे, प्राऊड आणि MI spray या 3 प्रकारच्या औषधाची फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळं अतिशय ऊस जोमदार आलेला आहे आणि हा जोमदार ऊस सर्व शेतकऱ्यांना एकदम प्रभावी वाटतो आहे. अनेक शेतकरी येऊन या ठिकाणी पाहणी करतात, जेणेकरून आतापर्यंत या ठिकाणी कुठलेच शेतकरी एवढं ऊस चांगल्या पद्धतीचा आणू शकले नाहीत. आणि चांगल्या पद्धतीचं ऊस जरी आला असलं तर त्याचा होणारा खर्चसुद्धा कमी झालेला आहे या ठिकाणी. हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. आता या ठिकाणी एक्स आर्मी आहेत विश्वनाथ गरिबे साहेब, यांच्या मार्गदर्शनाखाली या ऊसाचं इथं निगराणी चालू आहे. इथं मार्गदर्शन करून या ठिकाणी ऊसाचं उत्पादन कशा पद्धतीनं जास्तीचं वाढवता येईल यासाठी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न होतो आहे. आणि या शेतकऱ्याची बी धडपड आहे की या भागामध्ये सर्वाधिक उत्पादन कसं निघेल यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणून कांत रोडगे साहेब यांचं सुद्धा अभिनंदन की ज्यांनी आपल्या शेतीची माती तिचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं टिकावं यासाठी ते प्रयत्न करत आहेत, सेंद्रिय शेतीला चालना देत आहेत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना सांगणं आहे की या इंडियाग्रो ब्रँडचे उत्पादनं जर वापरला तर चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येतो, हे या ऊसावरून दिसतं. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, जय महाराष्ट्र.